Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, khamgaon road, Buldhana. Sadhanashri Nagar, Khondewadi, Haji Malang दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
कुलरचा शॉक लागून 32 वर्षीय युवकाचा मृत्यू. khamgaon तालुक्यातील भालेगाव बाजार येथे बुधवारी रात्री घडली घटना. घरात सुरू असलेला कूलर बंद करताना शॉक लागून एका 32 वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची घटना khamgaon तालुक्यातील भालेगाव बाजार येथे घडली आहे. मृतक युवकाचे नाव प्रवीण इंगळे असे आहे. बुधवारी रात्री प्रवीणच्या घरातील कूलर चालू होता. मात्र नंतर घर थंड झाल्याने प्रवीणने कूलर बंद करण्याचा प्रयत्न केला असता त्याला कूलरचा शॉक लागला व तो जागेवरच कोसळला. त्यानंतर घरातील इतर सदस्यांना प्रवीण गंभीर अवस्थेत पडलेला दिसताच त्याला गावकऱ्यांच्या मदतीने सामान्य रुग्णालय khamgaon येथे नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. शवविच्छेदनानंतर गुरुवारी दुपारी त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा व एक मुलगी असा आप्त परिवार आहे.